हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे कार्ल्याची भाजी. तर त्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतलं आहे शेंगदाणे 2 चमचे, त्यानंतर कोथिंबीर, एक हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रक आणि लसूण 7 ते 8 पाकळ्या. हे सर्व आपण ठेचून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. तर त्यासाठी आपण ह्या ठिकाणी शेंगदाणे भाजून घेऊयात. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया आणि थोडे मसाले ॲड करून घेऊया. एक मिरची आपण टाकली आहे, त्यामुळे मसाले आपण थोडेच घालणार आहोत कारण मिरची तिखट होती. तर ह्या ठिकाणी आपण मसाले ॲड करून घेऊया. सगळ्यात आधी मी मीठ घातलं आहे, त्यानंतर ह्या ठिकाणी मी पाव चमचा हळद घालते. त्यानंतर हा माझ्याकडे मसाला आहे, गरम मसाला घालते आणि लाल मिरची पावडर थोडीशी आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपण कारलं कट करून त्याच्यामध्ये भरून भाजी बनवून घेऊया. तर आपण भाजीसाठी कारलं चिरून घेऊया. तर कारलं आपण अशा प्रकारे कट करून 2 तुकडे करून त्यातल्या सर्व बिया आपण ह्या प्रकारे काढून टाकणार आहोत. सर्व बिया अशा प्रकारे काढून टाकून आपण सर्व कारले अशी तयार करून घेऊया.
तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व कारले कट करून घेतले आहे, मधून चीर पाडून घेतली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व कारले कट करून घेतले आहे, मधून चीर पाडून घेतली आहे. आता ह्याच्यात सर्व मसाला मी ह्या ठिकाणी मसाला त्याच्यात भरून घेणार आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी कढई देखील गरम करायला ठेवली आहे. तर आपण सर्व कारले भरून घेऊया आणि तेल गरम करण्यास ठेवूया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढई आपली तापली आहे आणि तेल देखील गरम झालं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी फोडणीला घालूया. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडल्यानंतर आपण ह्या ठिकाणी सर्व कारले तेलात फ्राय करून घेऊया. हे भरलं कारलं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी आवडली की नाही ते. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जिरं मोहरी छान तडतडली आहे. तर ह्या ठिकाणी मी एक एक कारलं ह्याच्यामध्ये सोडते. तर आपण हे मंद गॅसवरती चांगले फ्राय होऊ देऊया लीड लावून.
तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कारलं बघा छान फ्राय झालं आहे. ते आपण दुसऱ्या साईडने पलटवून घेऊया. दोन्ही साईडने आपण ते फ्राय करूया. आणखीन आपण 5 मिनटं शिजू देऊया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कारलं दोन्ही साईडने छान फ्राय झालं आहे. मी आता ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करते. साधारण मी ह्या ठिकाणी अर्धा कप इतकं पाणी घातलं आहे. आता आपण हे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. एक 7 ते 8 मिनटं असं झाकून ठेवूया. तर आपण एक 7 ते 8 मिनटं शिजू देऊया. तर 6-7 मिनटं झालेली आहे. आपण एकदा चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता कारलं मस्त असं शिजलं आहे. हे बघा. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं भरलं karlyachi bhaji तयार आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन जे व्हिडिओज अपलोड होतील ते सगळ्यात आधी नोटिफिकेशन त्याचं तुम्हाला मिळेल. Thank you for watching.